गावठी पिस्तल बाळगणारे दोन आरोपी जेरबंद, एक विधी संघर्षग्रस्त बालकही घेतला ताब्यात, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. जालना जिल्ह्यात अवैध गावठी पिस्तूल बाळगणारे इसमांची माहिती घेऊन कारवाई करण्याबाबत पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव व पथकास सूचना दिल्या होत्या. त्यावरून दिनांक 19 एप्रिल रोजी गावठी पिस्टल बाळगणाऱ्या इसमांचा शोध घेत असताना यश बाबासाहेब भोरडे, राहणार काजळा, तालुका जालना हा गावठी पिस्टल बाळगून असल्याचे माहिती मिळाल्यावरून त्यास पोलिसांनी इंदेवाडी परिसरातून ताब्यात घेऊन त्याच्याकडून 40,000 रुपये किमतीचा एक गावठी पिस्टल, आरोपीचा 40,000 रुपये किमतीचा आयफोन मोबाईल जप्त करण्यात आला असून सदरचे पिस्टल हे त्याने त्याचा मित्र नामे शिवम कैलास जाधव, वय 22 वर्ष, राहणार नरेश कॉम्प्लेक्स, अंबड रोड, जालना व एक विधी संघर्षग्रस्त बालक या तिघांनी 40,000 रुपये जमवून पिस्तूल घेतले असल्याची चौकशीमध्ये निष्पन्न झाले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ व सोबत स्थानिक गुन्हे शाखेचे अंमलदार प्रभाकर वाघ, गोपाल कौशिक, रमेश राठोड, सागर बाविस्कर, इर्शाद पटेल, रमेश काळे इत्यादींच्या वतीने करण्यात आली आहे.